नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला स्टार्ट करतोय आपण आपला आजचा सेशन. आणि आजच्या सेशनमध्ये जी आपण एक सिरीज चालू केली आहे कृषीसेवक भरतीमध्ये जे प्रश्न विचारले गेले होते मागच्या वेळेस, ते प्रश्न डिस्कस करण्याची एक सिरीज आपण सुरू केलेली आहे. त्या सिरीजमध्ये हा दुसरा भाग आहे. मी प्राध्यापक अमोल सोनी welcome करतो तुमचं speed agri marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मला माहिती आहे तुमचा वेळ हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं लगेच आपली जी स्ट्रॅटेजी लगेच क्वेश्चनवरती यायची. तर बघा, पहिला प्रश्न, चहामध्ये कोणता रासायनिक पदार्थ उपस्थित असतो? चहामध्ये कोणता रासायनिक पदार्थ म्हणजे केमिकल सबस्टन्स असतो ते विचारलेलं आहे. ऑप्शन ए आहे कॅफिन, बी थिओब्रोमिन, सी पिपरिन आणि डी ब्युटरिन. आता बघा, ही परीक्षा घेतली होती I B P एसने आणि I B P एसने जे उत्तर दिलेलं आहे या प्रश्नाचं ते दिलेलं आहे थिओब्रोमिन. थिओब्रोमिन हे उत्तर दिलेलं आहे सेकंड. पण बऱ्याचशा रेफरन्स बुकमध्ये जे दिलेलं आहे ते तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा रेफरन्स बुकमध्ये कॅफिन हे उत्तर दिलेलं आहे. चहा आणि कॉफीमध्ये प्रायमरीली कॅफिन नावाचा एक पदार्थ असतो जो आपल्या शरीरात गेल्यानंतर फक्त पाच ते दहा मिनिटांमध्ये वर्क करतो आणि लगेच आपल्याला फ्रेश वाटायला लागतं. म्हणून एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनची तयारी करणारा एखादा सिरियस विद्यार्थी असेल आणि त्याला जर कधी रात्री एकदम बोर होत असेल, रात्री दहा अकरा बारापर्यंत त्याने अभ्यास केला, कंटिन्युअसली जेवण झालं रात्री नऊ वाजता, त्याच्यानंतर बारापर्यंत अभ्यास केला, त्याला एकदम थकल्यासारखं वाटेल अकरा साडे अकरापर्यंत आणि त्याच्यानंतर त्याला चहाची गरज जे आहे ते भासेल. तो चहा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असलेलं कॅफिन जे ते दहा ते पंधरा मिनिटामध्ये पूर्ण रक्तामध्ये मिसळून आपला जो ब्रेन आहे त्याला उघडण्याचं काम करतं, फ्रेश वाटायला लागतं. तर थिओब्रोमिनचं काय सीन आहे सर आता याच्यामध्ये? तर थिओब्रोमिन सुद्धा प्रेझेंट असतं आपल्या कशामध्ये, चहा आणि कॉफीमध्ये, पण कमी प्रमाणात असतं. वन पॉईंट सिक्स ते one point seven milligram per gram of tea, per gram of tea. Clear, एवढं असतं. बरं सर, कॅफिनचं प्रमाण किती असतं? तर सोळा ते सतरा milligram per cup of tea. दोघांमध्ये फरक आहे बरं. हा चहाचा कप आहे आणि हा पर ग्रॅम ऑफ टी आहे. एक ग्रॅम जी चहापत्ती आहे त्या चहापत्तीमध्ये one point six to one point seven milligram एवढं थिओब्रोमिन सापडतं. पण थिओब्रोमिन जे आहे ते प्रायमरीली जास्त प्रमाणामध्ये सापडतं चॉकलेट्समध्ये, जे डार्क चॉकलेट्स आहे, कॅडबरीज वगैरे ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये थिओब्रोमिन हे असतं. पिपरिन जे ते आपल्याला सापडतं, पिपरिन लवंगमध्ये सापडतं. आणि राहिला विषय ब्युटेरिन, तर हे तिखट पदार्थांमध्ये सापडतं. ब्युटेरिन जे आहे ते तिखट पदार्थात सापडतं पदार्थात सापडतं. चहाच्या पानांमध्ये बघा नैसर्गिकरित्या कॅफिन आढळतं. कॅफिन हे अल्कलॉइड आहे आणि शोषल्या गेल्यानंतर, शरीरामध्ये शोषल्या गेल्यानंतर पंधरा ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये परिणाम दाखवते. हे पंचेचाळीस काय बी लिहून पाठवता येते, पाचच मिनिटात तुम्हाला फ्रेश वाटायला लागतं. पंचेचाळीस तर तोपर्यंत चहा जिरून सुद्धा जातो. बघा, एक कप चहा साधारणतः चौदा ते साठ मिलीग्राम कॅफिन असते. एका कप चहामध्ये बघा चौदा ते साठ एम जी कॅफिन असतं. थायोब्रोमिन हे चॉकलेटमध्ये जास्त असतं, पिपरिन मसाल्याच्या पदार्थात जास्त असतं आणि ब्युटेरिक हे दाहक पदार्थ म्हणजे तिखट पदार्थामध्ये जास्त असतं. Theobromine concentration one point six to one point seven milligram per gram of tea. Clear? Already explain केलं आहे. चलो नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर दोन. अशा मृदांमध्ये अंतसरण दर सामान्यपणे कमी असतो. अशा म्हणजे कोणत्या मृदांमध्ये अंतसरण दर हा सामान्यपणे कमी असतो असा प्रश्न आहे. इंग्लिशमध्ये वाचलं तर बघा, infle infiltration rate is generally lower in soils of. Infiltration rate हा कोणत्या सॉइलमध्ये कमी असतो असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन ए आहे कसदार पोत म्हणजेच heavy texture soil, option B light texture soil, option C medium texture soil आणि option D none of the above. आता बघा नेमका क्वेश्चन काय आहे, त्याच्यामध्ये एक एक जी टर्म आहे ती आपल्याला डिकोड करावं लागेल. इनफिल्ट्रेशन रेट ही पहिली टर्म आहे. तर इनफिल्ट्रेशन रेट म्हणजे काय, तर बघा जमिनीमध्ये जे पाणी मुरतं, पाणी जमिनीमध्ये जातं खाली, याला काय म्हटलं जातं, तर याला इनफिल्ट्रेशन रेट असं म्हटलं जातं. इनफिल्ट्रेशन रेट असं म्हटलं जातं. वरून पावसाचं पाणी पडतं किंवा तुम्ही स्वतः इरिगेशननं पाणी देतात, ते पाणी किती वेगानं जमिनीमध्ये जात आहे याला इनफिल्ट्रेशन रेट असं म्हणतो आपण. ठीक आहे, क्लिअर. इनफिल्ट्रेशन रेट क्लिअर झाला. इन सॉइल ऑफ, कोणत्या सॉइलमध्ये, आता सॉइलचे कोणते कोणते प्रकार दिलेले आहेत, तर हे चार ऑप्शन दिलेले आहेत. तर हे आपण यातले दोन महत्वाचे, लाईट टेक्स्चर आणि हेवी टेक्स्चर. तर लाईट टेक्स्चर म्हणजे काय बघा, लाईट टेक्स्चर आणि हेवी टेक्स्चर सॉइल. तर लाईट टेक्स्चर सॉइलमध्ये आता टेक्स्चर हा शब्द आला. टेक्स्चर म्हणजे काय, इथं व्ही ऑप्शन मध्ये दिलेले बघा टेक्स्चर हा शब्द सुद्धा महत्वाचा आहे. टेक्स्चर म्हणजे relative amount of sand, silt आणि clay. Relative amount of sand, silt आणि क्ले किती आहे यांचं प्रमाण रिलेटिव्हली एकमेकाच्या कंपॅरिझन मध्ये किती प्रमाणामध्ये सँड, सिल्ट किंवा क्ले त्या जमिनीमध्ये अवेलेबल आहे याला आपण म्हणतो टेक्स्चर. आणि बेस्ड ऑन this texture जे आहे ते दोन भागांमध्ये डिव्हिजन झालेले आहे. ऍक्च्युली तीन चार भाग असतील, त्याच्या डीपमध्ये आपल्याला जायचं नाही, पण लाईट टेक्स्चर आणि हेवी टेक्स्चर हे महत्वाचं आहे. तर हेवी टेक्स्चर सॉइलमध्ये क्लेचं प्रमाण हे जास्त राहील. कशाचं प्रमाण जास्त राहील? क्लेचं प्रमाण जास्त राहील हेवी सॉइलमध्ये. आणि आपल्याला माहिती आहे की क्ले हा मातीचा सगळ्यात छोटा कण आहे. छोटे छोटे बारीक बारीक पार्टिकल असतील क्लेचे, साईजला एकदम छोटे असलेले हे कण मातीचे. ठीक आहे, तर हेवी टेक्स्चर सॉइलमध्ये क्लेचं प्रमाण हे जास्त राहील, त्यांची साईज एकदम छोटी राहील आणि कणांची साईज एकदम छोटी असल्यामुळे त्यातला मधला जो गॅप आहे, मधला जो स्पेस आहे तो सुद्धा एकदम कमी राहील आणि पाण्याला मुरण्यासाठी लागतो स्पेस. त्याच्यामुळे जर जास्त स्पेस असेल तर पटकन पाणी खाली जाईल, कमी स्पेस असेल तर पाणी हळू खाली जाईल. त्यालाच आपण इन्फिल्ट्रेशन रेट असं सुद्धा म्हणतो. आणि त्याच्यामुळे इथं छोटे छोटे पार्टिकल आहेत, छोटा छोटा त्या दोघांच्या मध्ये एकदम स्पेस आहे बारीक बारीक, आणि त्याच्यामुळं पाण्याला जायला तेवढा स्पेस अवेलेबल नसल्यामुळं हेवी टेक्स्चर सॉइलचा इन्फिल्ट्रेशन रेट हा कमी राहील. मला वाटतं हा क्लिअर झाला असेल कन्सेप्ट. आता लाईट टेक्स्चर जे सॉइल आहे त्याच्यामध्ये सँडचं प्रमाण जास्त असतं सर. आता सँडचं प्रमाण जास्त आहे तर सँडची साईज सुद्धा मोठी आहे, सँडची साईज मोठी आहे कम्पॅरेटिव्हली सिल्ट आणि क्ले. बघा आता हे मोठी मोठी साईज आहे आणि ह्या दोन पार्टिकलच्या आतमधला जो गॅप आहे तो सुद्धा मोठा आहे आणि त्याच्यामुळं पाण्याला सहजासहजी खाली जे ते मुरायला सोपं जातं आणि त्याच्यामुळं infiltration rate of light soil is more. Heavy texture सॉइलचा जो इन्फिल्ट्रेशन रेट असतो तो कमी असतो आणि लाईट टेक्स्चर सॉइलचा जो इन्फिल्ट्रेशन रेट असतो तो जास्त असतो. होप सो हा कन्सेप्ट सुद्धा तुमचा क्लिअर झाला असेल. बघा, मातीचा अंतसरण दर म्हणजे पाणी जमिनीच्या पृष्ठभागावरून मातीच्या आतमध्ये किती वेगाने मुरते त्याचा वेग होय. हा दर मुख्यत्वे मातीच्या टेक्स्चरवरती म्हणजे पोतावरती अवलंबून असतो आणि टेक्स्चर म्हणजे सँड, सिल्ट आणि क्ले यांच्या कणांच्या प्रमाणावरून तो ठरतो. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, कसदार पोत म्हणजेच हेवी टेक्स्चर सॉइल जे ह्या प्रकारच्या मातीमध्ये चिकन मातीचे प्रमाण जास्त असते. चिकन मातीच्या कणांचा आकार खूप लहान असतो, त्यामुळं मातीमध्ये जे छिद्रे तयार होतात त्यांना मायक्रोपोर्स असं म्हणतो आपण. ह्या लहान छिद्रांमध्ये मुळे पाणी वाहण्यासाठी अडथळा निर्माण होतो आणि गुरुत्वाकर्षणामुळे पाण्याचा खाली जाण्याचा वेग हा मंदावतो. ठीक आहे. परिणामी कसदार पोत असलेल्या मातीमध्ये अंतसरण दर हा सामान्यपणे कमी असतो आणि याच्या विरुद्ध जर घेतलं आपण तर ते असतं लाईट टेक्स्चर सॉइलमध्ये. बघा, लाईट टेक्स्चर सॉइलमध्ये वाळूचे प्रमाण म्हणजे सँडचं प्रमाण जास्त असतं, वाळूचे कण मोठे असल्याने मोठी छिद्रे त्यांच्यामध्ये असतात, मॅक्रोपोर्स म्हणतो आपण त्यांना, आणि त्यातून पाणी जे आहे ते वेगानं मुरतं, म्हणून लाईट टेक्स्चर सॉइलमध्ये इन्फिल्ट्रेशन रेट हा जास्त राहील. मध्यम आणि याचा काही विषयच नाही, सोडून द्या. होप सो हा सुद्धा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. बघा, पाण्याच्या बाष्पीकरणास प्रतिबंध करण्यासाठी कोणते रसायन योग्य असते? What is the chemical suitable for water evaporation inhibitor? Option दिलेले आहे बघा, methyl alcohol, ethyl alcohol, cetyl alcohol आणि ब्युटिल अल्कोहोल. ठीक आहे, तर याचं उत्तर जे आहे ते सेटाईल अल्कोहोल येईल. बाकीचे जे अल्कोहोल आहे मिथाईल अल्कोहोल, इथाईल अल्कोहोल आणि ब्युटाईल अल्कोहोल हे पाण्यात विरघळणारे आहे. हे काय करतात? पाण्यात विरघळतात.
क्लिअर? पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे स्मॉल चेन हे काय असतात? स्मॉल चेन फॅटी अल्कोहोल असतात. याच्या विरुद्ध जर बघितलं आपण तर सेटाईल अल्कोहोल जे हे पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होत नाही, विरघळत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे लॉंग चेन फॅटी अल्कोहोलनं बनलेले असतात, फॅटी अल्कोहोल. क्लिअर आहे? आणि त्याच्यामुळं हे सेटाईल अल्कोहोल जे हे बऱ्याच ठिकाणी बाष्पीभवन रोखण्यासाठी वापरलं जातं. खास करून आपलं जे शेतातलं तळं असतं, शेततळं म्हणतो आपण त्याला, शेततळं, त्याच्यामध्ये वापरला जातो किंवा छोटं तलाव असेल तिथं वापरला जातो. आणि मोठ्या मोठ्या ठिकाणी समजा मोठा तलाव असेल तरी त्या ठिकाणी ते वापरल्या जातात. हे बाष्पीभवन रोखतात. कशा पद्धतीने रोखतात? तर पाण्याचा जो पृष्ठभाग आहे, समजा हे पाणी आहे, पाण्याच्या पृष्ठभागावरती एक थर तयार करतात, मॉलिक्युलर थर त्याला म्हणतो आपण, मॉलिक्युलर एक थर तयार करतात, लेअर तयार करतात आणि त्याच्यामुळं पाण्याची वाफ होऊन वातावरणामध्ये जात नाही. मग आता बऱ्याच जणांचा प्रश्न येईल की सर, ह्या तलावामध्ये जर कधी आपण काही मासे पालन करत असेल, काही ॲक्वॅटिक ऑर्गॅनिझम असतील, ॲक्वॅटिक प्लांट्स असतील, तर त्यांना खूप मोठा धोका तयार होईल यामुळे. पण ॲक्च्युली तसं नाही आहे. हे बिनविषारी असतं आणि सोबत सोबत हवेची जी देवाणघेवाण आहे, जसं कार्बन डायऑक्साईड आणि ऑक्सिजन, त्याची देवाणघेवाण चालू असते. म्हणजे वातावरणातला ऑक्सिजन याच्यामध्ये डिझॉल्व्ह होत असतो पाण्यामध्ये आणि पाण्यातला कार्बन डायऑक्साईड असेल किंवा इतर कोणता वायू असेल तर तो वातावरणामध्ये जात असतो. फक्त वाफ म्हणून जे उडतं ते वाफ किंवा बाष्प ते तयार होऊन उडत नाही, फक्त फरक इथं असतो. ठीक आहे. तर सेटाईल अल्कोहोलचं ज्यावेळेस ॲप्लिकेशन करतात तर दोन प्रकारे ॲप्लिकेशन केलं जातं. एक पावडर फॉर्ममध्ये, जर छोटा एरिया असेल तर सेटाईल अल्कोहोलची पावडर वापरली जाते आणि ती पावडर डायरेक्टली त्या तलावामध्ये, जलाशयामध्ये किंवा शेततळ्यामध्ये टाकून दिली जाते. हवा जी आहे ती त्या लेअरवरती कंटिन्युअसली पाण्यावरती वाहत असते आणि त्याच्यामुळे ती पावडर सगळीकडे त्या पाण्यामध्ये मिक्स होऊन जाते आणि त्याच्यावरती एक थर तयार करून देते. मोठा जर एरिया असेल तर मोठ्या एरियासाठी लिक्विड फॉर्म वापरलं जातं आणि लिक्विड फॉर्ममध्ये एखादं सॉल्व्हंट असेल तर त्या सॉल्व्हंटमध्ये ते मिक्स केलं जातं आणि त्या सॉल्व्हंटमध्ये मिक्स करून त्या मोठ्या ठिकाणी एक तर फवारणी केली जाते किंवा डायरेक्टली मशीनच्या सहाय्यानं ते स्प्रेड केले जातं. तर अशा पद्धतीनं सेटाईल अल्कोहोल जे ते बाष्पीभवन किंवा इव्हॅपोरेशन याला प्रतिबंध करण्यासाठी किंवा थांबवण्यासाठी वापरल्या जातं. मला वाटतं क्लिअर झालं असेल कन्सेप्ट. बघा, इथं पूर्ण तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे.
ही पी पी टी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं जे चॅनल आहे खाली स्पीड ॲग्री ऑफिशियली दिसत असेल बघा, हे telegram channel join करून घ्यायचं आहे. इथे कंटिन्युअसली मी इन्फॉर्मेशन जे आहे ते टाकत असतो. दुसरं, कृषीसेवकचा जर कोर्स तुम्हाला परचेस करायचा असेल तर एक डेडिकेटेड बॅच आपण तयार केलेली आहे, ज्या बॅचमध्ये पंधरा टॉपिक वाईज टेस्ट आपण टाकतोय, पाच फुल लेंथ टेस्ट टाकतोय, पंधरा मागच्या वर्षाचे क्वेश्चन पेपर टाकतोय, हजार प्लस सॉरी हे हजार आहे पण मी तर जे सांगितले त्याच्यापेक्षा जास्त देतो, तर दोन हजार प्लस तुम्हाला V I P one liners जे कृषीसेवक भरतीसाठी खूप जास्त महत्त्वाचे असतील असे V I P one liner सुद्धा याच्यामध्ये टाकल्या टाकल्या जाणार आहेत. त्यातले सहाशे V I P one liner already add झालेले आहेत. टायमर बेस्ड टेस्ट आहेत, रिअल एक्झाम लाईक इंटरफेस राहील, कॉम्प्युटर बेस्ड जसं टायमर चालेल आणि तुमचं टायमर संपलं की ऑटोमॅटिकली तुमची एक्झाम जी आहे ती लॉग आउट होईल, इन्स्टंटली तुमचा रिझल्ट दिसेल, रँक दिसेल. त्याच्यानंतर कोणते प्रश्न चुकले, कोणते बरोबर आले, त्याचे पर्सेंटेज, पर्सेंटाईल, ॲडव्हान्स डाटा सगळं काही तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये दिसून जाईल ह्या ॲप्लिकेशनमध्ये, आपलं स्पीड ॲग्री ॲपमध्ये. ह्या जे टेस्ट सिरीज आहे ह्या इंग्लिश आणि मराठी दोघीमध्ये आम्ही तयार केलेल्या आहे. आन्सर एक्सप्लेनेशन सुद्धा इंग्रजी आणि मराठी दोघीमध्ये दिलेले आहे. ठीक आहे, आन्सर प्रॉपरली एक्सप्लेन केलेले आहे. ते आन्सर एक्सप्लेनेशन जरी तुम्ही वाचले तरी सुद्धा तुमचे पाच ते सहा प्रश्न एका क्वेश्चनमधून सॉल्व्ह होऊ शकतात. ठीक आहे, एवढं अपडेट आणि ॲडव्हान्स आम्ही ही मॉक टेस्ट जी आहे ती तयार केलेली आहे. ज्यांना परचेस करायची असेल किंवा चेक करायची असेल त्यांनी आमचं ॲप जे स्पीड ॲग्री हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. कार्यपद्धती दिली बघा, कार्यपद्धती सिटाईल अल्कोहोलची कशा पद्धतीनं काम करतं ते दिलेले आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या टेलिग्राम चॅनलला मी टाकून देईन. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फोर, खालीलपैकी कशाला स्वीकृती मिळवण्याचे गुणोत्तर सर्वाधिक आहे? Which one of the following has highest ratio of acceptance. ठीक आहे, बघा शेताला आणि घराला भेट देणे. आता हा एक्सटेन्शनचा प्रश्न आहे, तर एक्सटेन्शनमध्ये आपण शेताला किंवा घराला व्हिजिट देतो, त्याला आपण फार्म आणि होम व्हिजिट असं म्हणतो. दुसरा ऑप्शन आहे मेथड डेमॉन्स्ट्रेशन, मेथड ऑफ नाही आहे, मेथड डेमॉन्स्ट्रेशन आहे. आता हे डायरेक्टली मी I B P एसचे स्क्रीनशॉट घेतलेले, तर त्यांच्या मिस्टेक्स ज्या आहेत त्या झालेल्या आहेत तिथे. तिसरा ऑप्शन आहे रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन आणि चौथा ऑप्शन आहे कॅम्पेन. तर बघा एखादी नवीन टेक्नॉलॉजी जर कधी इम्प्लिमेंट करायची असेल तर ती फार्म आणि होम व्हिजिट थ्रू होऊ शकत नाही. ठीक आहे, समजा एखादी व्हरायटी गव्हर्नमेंटने तयार केली आणि ती व्हरायटी प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी जर पोहोचवायची असेल तर प्रत्येक घराला किंवा प्रत्येक शेताला भेट देऊन ती व्हरायटी पोहोचवणे शक्य होणार नाही. क्लिअर आहे?
तर त्याच्यामुळं याचं ॲक्सेप्टन्स कमी असतं. समजा एखाद्या शेतामध्ये किंवा एखाद्या घरामध्ये तुम्ही गेले आणि त्या शेतकऱ्याला सांगितलं की समजा कापसाची एखादी व्हरायटी आलेली, ही व्हरायटी तुमच्या शेतासाठी योग्य आहे, तुमच्या लोकेशनसाठी योग्य आहे, याला कमी खर्च लागतो आणि उत्पन्न जास्त येतं, हे तुम्ही सांगितलं तरीसुद्धा तो म्हणेल तू जा बाबा इथून जा तू. आमचे जे शेती करतो आम्ही दहा पंधरा वर्ष झाले, ते आम्हाला प्रत्येक गोष्ट माहिती आहे, कोणती व्हरायटी चालते, कोणती व्हरायटी फेल होते, तिचं नियोजन कसं करायचं आहे. बाकीच्यांनी पाच पाच क्विंटल पर एकर एवढं उत्पन्न काढलं कपाशीचं, आम्ही सात ते आठ क्विंटल काढलं, त्याच्यामुळे आम्हाला काही सांगू नको बाबा तू जा, है ना. अशा पद्धतीचा रिस्पॉन्स राहील. दुसरी मेथड बघा, मेथड ऑफ डेमॉन्स्ट्रेशन किंवा मेथड डेमॉन्स्ट्रेशन म्हणतो आपण. याच्यामध्ये काय असतं, प्रात्यक्षिक करून दाखवलं जातं शेतकऱ्याला शेतकऱ्याला ठीक आहे. समजा आता समजा एखादा आंबा आहे, आंब्याचं झाड आहे आणि त्याला खत द्यायचं आहे, तर बेस्ट मेथड कोणती आहे, तर रिंग मेथडने तुम्ही खत द्या. हे शेतकऱ्यांना करून दाखवावं लागेल की बाबा अशा पद्धतीनं त्याला गोल आळं करायचं, त्याच्यामध्ये खत वगैरे टाकायचं, त्याच्यानंतर ते खत जे आहे ते झाकून टाकायचं, नेमकं खत कोणतं द्यायचं ते सुद्धा सांगायचं. तर हे झालं मेथड डेमॉन्स्ट्रेशन, एक पद्धत आपण शेतकऱ्याला समजावून सांगितली. तर याच्यामध्ये सुद्धा ॲक्सेप्टन्सचं प्रमाण जे आहे ते कमी राहील. ठीक आहे, याच्यामध्ये सुद्धा ॲक्सेप्टन्सचं प्रमाण जास्त राहणार नाही. तिसरं काय आहे तर रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन. या रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशनमध्ये काय होतं, डायरेक्टली त्या शेतकऱ्याला त्याचे रिझल्ट दाखवले जातात. आता मी तुम्हाला उदाहरण दिलं व्हरायटीचं, आता तीच व्हरायटी एखाद्या ठिकाणी आपण प्लांट केली, एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं की तुझ्या शेतामध्ये आम्ही एक प्रोजेक्ट चालू करतोय, तर ही व्हरायटी तुझ्या शेतामध्ये लावून घे. त्या शेतकऱ्याने ती व्हरायटी लावली, त्याच्यानंतर त्या गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्या शेतामध्ये आमंत्रित करायचं की सरकारचा एखादा प्रोजेक्ट आहे, तुम्हाला काही ना काही बेनिफिट याच्यामधून होईल, तुम्ही तिथं जमा व्हा सगळे. ते शेतकरी आले, त्याच्यानंतर त्यांना दाखवायचं की ही जी व्हरायटी आहे कॉटनची, या व्हरायटीमध्ये बोंडअळीचा अटॅक किती आहे, तर एकदम कमी आहे. दुसरं, त्या शेतकऱ्याला विचारायचं की इनपुट कॉस्ट किती आहे बाबा तुझे, तर तो सांगेल की इनपुट कॉस्ट मला बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा कमी लागली. उत्पन्न किती आलं, तर उत्पन्न सुद्धा तो जास्त सांगेल. त्याच्यासोबत सोबत जे तिथले शेतकरी आहे तिथलं कापूस जो उमललेला आहे तो बघतील, त्यातल्या जे कळ्या आहेत त्या कॅल्क्युलेट केल्या जातील की किती त्याला बोंड लागलेले आहेत ते बोंड कॅल्क्युलेट केले जातील. आणि मग शेतकरी जे ते विचार करतील की आपल्या शेतामध्ये जो कापूस आपण लावलेला आहे त्याला जवळपास दहा ते बारा बोंड आलेले आहेत आणि याला जवळपास पंचवीस ते तीस बोंड आलेले आहे, म्हणजे याचं उत्पन्न खरोखर डबल झालेलं आहे. म्हणजे त्यानं रिझल्ट बघितला. ठीक आहे, रिझल्ट बघितला की यार व्हरायटी पॉवरफुल आहे, बोंडअळीचा अटॅक कमी आलेला आहे, त्याला उत्पन्न चांगलं आलेलं आहे, त्याची कॉस्ट शेतामध्ये जे खर्च त्याचा झाला आहे तो कमी आलेला आहे आणि त्याच्यामुळे ही व्हरायटी जी आहे ती खरोखर चांगली दिसते बापू, आपण पुढच्या वर्षी ही व्हरायटी लावू. तर हे रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन आहे, हे ॲक्सेप्ट करण्याचा जो चान्स आहे शेतकऱ्याचा तो सगळ्यात जास्त असतो.
त्याच्यानंतर लास्ट ऑप्शन दिलेला आहे त्यांनी मोहीम, ज्याला आपण कॅम्पेन असं म्हणतो. आता कॅम्पेन थ्रू पण बऱ्याचशा शेतकऱ्यांपर्यंत एका टायमाला पोहोचणं शक्य होतं, ठीक आहे, पण हे सुद्धा ॲक्सेप्टन्सचं प्रमाण याच्यामध्ये कमी आहे. समजा कॅन्सर पेशंट भरपूर वाढत आहेत, त्याच्यानंतर पॅरालिसिसवाले पेशंट वाढत आहेत, सगळीकडे तुम्हाला ब्रेन हॅमरेजचे पेशंट दिसतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आजार दिसतील. या तर हे वेगवेगळ्या प्रकारचे आजार तुम्हाला दिसतील की ब्रेन हॅमरेजचे पेशंट वाढलेले, कॅन्सर पेशंट वाढलेले, हार्ट अटॅक वाढलेले. आणि त्याच्यामुळं सरकारच्या जर ही गोष्ट लक्षात आली, समजा आलेलीच आहे, सरकार काय करतंय की तुम्ही ऑर्गॅनिक फार्मिंग चालू करा, त्यासाठी सरकार वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्पेन चालू करतंय, मोहीम चालू करतंय, पॉम्पलेट वाटले जात आहेत, गावामध्ये खेड्यांमध्ये मोठाले जे अधिकारी आहेत त्यांना पाठवले जात आहे गाईड करण्यासाठी की तुम्ही सेंद्रिय शेती किंवा नॅचरल फार्मिंग किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. ते कॅम्पेन थ्रू करताय, पण तरी सुद्धा किती फार्मर्स ते अडॉप्ट करतायत, तर खूप कमी फार्मर जे ते अडॉप्ट करतायत आणि त्याच्यामुळं हे सुद्धा फेल्युअर आहे. सगळ्यात जास्त जे अडॉप्ट केलं जातं किंवा स्वीकारलं जातं ती पद्धत आहे परिणाम प्रात्यक्षिक, रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन. मला वाटतं हा सुद्धा कन्सेप्ट जो आहे तो क्लिअर झाला असेल. पूर्ण जे माहिती आहे ती ऑलरेडी मी तुम्हाला इथे दिलेली आहे, एकदा तुम्ही चेक करून घ्या. पाच. त्याच्यानंतर बघा, खालीलपैकी कोणती पद्धत ही जलसंवर्धनाची पद्धत नाही? Which of the following is not a method for water conservation? Option A आहे पावसाच्या पाण्याची साठवण, option B ground water extraction, option C improving irrigation efficiency, option D avoiding water wastage. तर कोणती जलसंवर्धनाची पद्धत आहे, म्हणजे वॉटर सेव्ह करण्याची पद्धत आहे, पाणी सेव्ह करण्याची पद्धत आहे, असा प्रश्न यांनी विचारलेला आहे. त्याच्यामध्ये पहिला ऑप्शन आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग. बऱ्याचशा ठिकाणी पाणी साठवण्याची जागा नसते आणि त्याच्यामुळे काय असतं, पावसाचे जे पाईप आहेत, म्हणजे आपलं जे घर असेल त्या घराच्या टेरेसवरती पाईप्स जे ते कनेक्ट केले जातात आणि पावसाचे जे पाणी पडतं ते खाली कुंडीमध्ये मोठी मोठा कुंड जो आहे तो केला जातो आणि त्याच्यामध्ये ते पाणी स्टोअर केलं जातं, रेन वॉटर हार्वेस्टिंग. तर हा ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर भूजल काढणे, ग्राउंड वॉटर एक्स्ट्रॅक्शन, याच्यावरती आपण येऊ. हे उत्तर चुकलेलं आहे. बघा, सिंचनाची कार्यक्षमता सुधारणे, इम्प्रूव्हिंग इरिगेशन इफिशियन्सी. तर इरिगेशन इफिशियन्सी जर आपण सुधारली, इरिगेशन इफिशियन्सी म्हणजे काय, पाणी जे ते डायरेक्टली जर रूट्सपर्यंत गेलं प्लांट्सच्या तर ते ॲब्सॉर्ब जास्त होईल आणि जेवढं पाणी आपण दिलं आणि किती पाणी त्या रूट्सने ॲब्सॉर्ब केलं याला आपण म्हणतो इरिगेशन इफिशियन्सी. समजा जर आपण शंभर लिटर पाणी दिलं, त्यातलं जर पंच्याण्णव लिटर पाणी हे रूट्सने ॲब्सॉर्ब केलं तर ninety five percent irrigation efficiency असं म्हणतो आपण. ठीक आहे. तर इरिगेशन इफिशियन्सी जर आपण इम्प्रूव्ह केली तर जनरली पाऊस जनरली पाणी जे आहे ते सेव्हच होईल, त्याच्यामुळे हे पण बरोबर आहे. त्याच्यानंतर अवॉइडिंग वॉटर वेस्टेज, पाण्याचा जो अपव्यय आहे तो जर आपण टाळला तरी सुद्धा पाणी जे आहे ते सेव्ह होईल, त्यामुळे हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे कोणती पद्धत नाही, तर ती पद्धत भूजल काढणे नाही. याच्यामध्ये आपण काय म्हणतो बघा, ग्राउंड वॉटर एक्स्ट्रॅक्शन, म्हणजे पाणी आपण याच्यातून बाहेर काढतोय. जे पाणी भूगर्भामध्ये किंवा जमिनीमध्ये साचलेले असं पाणी आपण बाहेर काढतोय, तर ही पद्धत जल संवर्धनाची पद्धत नाही, यांना पाणी वाया जाणार आहे. पण ह्याच्यात तीन मेथड आहेत, यांनी पाणी जे आहे ते सेव्ह होणार आहे. तर त्याच्यामुळं उत्तर बरोबर कोणतं येतं, भूजल काढणे किंवा ग्राउंड वॉटर एक्स्ट्रॅक्शन. तर मला असं वाटतं की हा सुद्धा कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबतोय आपण इथे, धन्यवाद.